तुम्ही कोणतीही startup आयडिया जेव्हा पिच करताना इन्व्हेस्टरला, तेव्हा नक्की हमखास येणारा एक प्रश्न आहे, तो म्हणजे तुमचा Burn Rate किती आहे. आता Burn Rate म्हणजे काय, तर ज्या रेटमध्ये तुम्ही तुमच्या startup मध्ये पैसे बर्न करता किंवा पैसे जाळता तो हा Burn Rate झाला. आणि हा इन्व्हेस्टरसाठी का महत्वाचा असतो, कारण की बरीच startups ही सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये लॉस करतात. तुमचा रेव्हेन्यू, तुमचा सेल हा तुमच्या कॉस्टपेक्षा कमी असतो, म्हणून तुम्हाला प्रत्येक महिन्याला एक कॅश लॉस होतो. हा पर मंथ कॅश लॉस किती, तो तुमचा Burn Rate झाला. आणि हा इन्व्हेस्टरसाठी का महत्वाचा आहे, कारण की मी समजा ॲज अन इन्व्हेस्टर एक कोटी रुपये तुमच्या startup मध्ये इन्व्हेस्ट करणार आहे आणि तुम्ही जर का मला सांगितलं की माझा Burn Rate दहा लाख रुपये आहे, याचा अर्थ असा झाला की माझे पैसे तुम्हाला दहा महिनेच पुरे पडणार आहेत. दहा महिने तुम्ही माझे पैसे वापरून तुमचं startup ग्रो करणार आहात, तुमची प्रोग्रेस करणार आहात. म्हणून हा Burn Rate मला इन्व्हेस्टर म्हणून फार महत्वाचा आहे. आता मला इन्व्हेस्टर म्हणून अजून एक गोष्ट महत्वाची आहे, ती म्हणजे तुमचा रनवे. Burn Rate आणि रनवे या दोन्ही गोष्टी एकमेकांशी निगडीत आहेत. या रनवे बद्दल आपण पुढचा व्हिडिओ करूया. धन्यवाद.